आजच्या या वसई कोर्टातील सर्व वकील बंधूंचा असा घरगुती असा हा कार्यक्रम आहे. आजचा सोहळा म्हणजे कालच माननीय मंत्री महोदयांनी इथल्या न्यायालयाच्या इमारती इमारत होण्यासाठीच्या प्रस्तावावर सही केली आणि त्यासाठी म्हणून या कामासाठी मंत्री महोदयांकडे पाठपुरावा करणारे गोवा आणि मुंबई बारचे अध्यक्ष माननीय संग्राम देसाई साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय नोएल डाबरे माझे मित्र देसाई साहेब, सर्व वकील बंधू भगिनींनो, की आपला देश हा एक लोकशाही देश आहे आणि या लोकशाही देशामध्ये आपल्याकडे खूप चांगल्या रीतीने आंदोलन केली जातात. या वसईमध्ये वसईच्या कोर्ट वकिलांनी मला तरी वाटते हे दुसरं आंदोलन केलेलं. पहिलं आंदोलन आपल्याला इथे जिल्हा न्यायालय मिळण्यासाठी एक आंदोलन केलेलं आणि आताचं आंदोलन ही इमारत नवीन व्हावी म्हणून केलेलं आंदोलन. पहिलं आंदोलन जे होतं साहेब ते कदाचित वकिलांच्या भल्याचं असेल, पण हे दुसरं आंदोलन जे आहे ना ते अशिलांच्या भल्यासाठी आहे. कारण काय की कोर्टाला जागा कमी आहे, न्याय देणाऱ्या न्यायाधीशांना जागा कमी आहे, कोर्टामध्ये येणारे अशील जे आहेत त्यांना बसायला जागा नाही आहे, टॉयलेटची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही आहे आणि कोर्टा न्याय द्यायला विलंब होतो. असं न्यायालयात म्हटलं जातं की न्यायालय विलंब म्हणजे न्याय ठुकरणं असं आहे. आणि असं असताना वकिलांचं नुकसान काहीच नाही आहे. वकिलांना तारीख पे तारीख, फीस पे फीस मिलती जाती है. पण तरी त्याचा विचार न करता वकिलांनी ही तुंबलेले ज्या केसेस आहेत आपल्या या वसई तालुक्यामध्ये या कोर्टामध्ये मला तरी वाटते एक साधारण पन्नास हजारच्या वर केसेस पेंडिंग आहेत, पासष्ट हजार केसेस पेंडिंग आहेत. म्हणजे पाच हजार केसेस म्हणजे जवळजवळ चार पाच लाख अशी ह्याच्यामध्ये गुंतलेले असावे, एक आठ नऊ जण तर असतातच ॲव्हरेज. आणि एवढ्या सगळ्यांच्या भल्यासाठी आपण वकील महोदयांनी जे आंदोलन केलं त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो. आणि माननीय संग्राम देसाई साहेब यांनी जे माननीय मंत्री महोदयांकडे जे आपल्यासाठी काम केले त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देताना वकील महोदयांना एकच विनंती करतो की पुढेही अशा चांगल्या कामासाठी चांगली इमारत व्हावी, अद्ययावत इमारत यावी, टेक्नॉलॉजीनी युक्त अशी इमारत व्हावी, अशासाठी आपण एक वेगळी कमिटी तयार करा, तरुणांची कमिटी तयार करा की ज्यांना टेक्नॉलॉजीचं, आय टीचं नॉलेज आहे, अशा प्रकारची एक कमिटी तयार करा आणि जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये वकिलांना काही त्रास होईल हे मला माहीत नाही, पण अशिलांसाठी म्हणून आपण काहीतरी योग्य असा निर्णय घ्या की अशिलांना होणारा विलंब, केसला न्यायदानाला होणारा विलंब, तिथे आल्यानंतर तासन तास उभं राहणं, उभं न जागा नसणं, बस जागा नसणं किंवा टॉयलेट स्वच्छ नसणं, न्यायदान करणारे जे न्याय न्यायाधीश आहे त्यांना योग्य जागा नसणं. म्हणजे इथले बघितलं तर तुम्ही कोर्टामध्ये तर सर्व ठिकाणी तशी आहे, गठ्ठ्यावर गठ्ठे पडले असतात, कधी कधी केसेस गहाळ पण होऊन जातात, कित्येक केसेस गहाळ झाले असेल त्याची माहिती पण नसेल. ते सगळं होऊ नये, अद्ययावत व्हावं यासाठी वकील मित्रांनी प्रयत्न करायला पाहिजेत आणि ह्या कोर्टाचं इमारत सुंदर व्हायला पाहिजे. इमारत सुंदर होताना आतली जी सगळी सिस्टीम जी आहे ती पण सुयोज सुनियोजित झाला पाहिजे असं मला वाटते. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण ज्या प्रेमाने आणि आपुलकीने मला इथे बोलवलं, मला सन्मानित केलं, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.